नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूर. नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये प्रभाग तीनचे इच्छुक उमेदवार, भाजपाचे इच्छुक उमेदवार सिद्धू अण्णा गुब्बेडकर. पूर्वी ते शिवसेनेमध्ये होते, नंतर भाजपामध्ये आले. हे शाहीर वस्तीचं राजकारण आहे आणि भवानीपेठचं राजकारण म्हणजे सिद्धू गुब्बेडकर. अण्णा नमस्कार. आमच्या नटरंग राजकारणामध्ये तुम्ही सहभागी झाल्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे आणि धन्यवाद आहे.
धन्यवाद.
मला सांगा अण्णा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिद्धू अण्णा गुब्बेडकरची रणनीती कशी असणार आहे प्रभाग तीन मधून?
प्रभाग तीन मधून मी इच्छुक उमेदवार आहे भाजपाकडून. जर भाजपाने तिकीट दिलं तर निश्चितच मी लढवणार आहे, यात काय वाद नाही. पण भाजपाने जे जे पक्षाचे जे कार्यक्रम आहेत, जे जे पक्षाचे कार्यक्रम आम्हाला सांगतील ते महापालिकेकडून सोलापूरसाठी जे काही चांगलं करता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहे. आणि त्याचबरोबर जे जुने लोक आहेत, जे दोन दोन चार चार पाच पाच वेळा दिलेले आहेत, तर पक्षाने ह्या वेळेला विचार करतील असं एक मत आहे. त्यांचं कट करून आम्हाला मिळावं असं आमचं भूमिका नसलं तरी ते दोन दोन चार चारदा झालेले आहेत, त्यां त्यांना थांबवून नवीन लोकांना चान्स द्यावं अशी माझं स्वतःचं मत आहे. आणि आम्ही जर नवीन लोक आलो तर निश्चितच प्रभाग क्रमांक तीनचं कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की आहे.
अण्णा मला सांगा, पूर्वी तुम्ही सेनेमध्ये होते, सेना सोडून भाजपामध्ये आले, काय नेमकं अं, झालं तिथं?
तर कसं आहे, शिवसेना हे आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मताशी सहमत होऊन आम्ही तिथं गेलो. आम्ही तिथले सदस्य राहिलो. गेले दहा पंधरा वर्ष आम्ही सेने सेनेमध्ये राहिलो. पण बाळासाहेब गेल्यानंतर सेनेची जे पवित्रा बदलत गेल्या ते आम्हाला थोडंसं कुठंतरी खटका लागला. त्यामुळं आम्ही शिवसेना सोडून बाहेर आलो. मग आम्ही येऊन विजयकुमार देशमुख मालकांच्या सानिध्यात काही काम करायला आम्हाला संधी मिळाल्या. आम्ही काम करत राहिलो आणि भाजपावर आमचं प्रेम वाढत गेलं. आणि विजयकुमार देशमुख यांनी आमच्या आम्हाला आमच्या भागाला न्याय दिलं आणि वेळोवेळी आम्ही मा मागील ते निधी हे देऊन आमच्या भागाचं चांगल्या प्रकारे हे केलं आहे, अंडरग्राऊंड केले, रोड दोन चारदा करून दिले. त्यांनी वेळोवेळी आम्हाला निधी दिलेला आहे. त्यामुळं त्यांच्या ह्याच्यातून आम्ही भाजपाकडे ओढलो गेलेलो आहे.
मला सांगा अण्णा, शाहीर वस्तीचं राजकारण, भरपूर इच्छुक उमेदवार आहेत तिकडं, पूर्वीचे नगरसेवक आहेत आणि तुमचे मित्र होते बाळू पाटील आणि त्यांचा मुलगा सुद्धा आता भाजपाचा भाजपामध्ये इच्छुक आहे का कुठं नेमकं अजून माहित नाही, पण तो इच्छुक आहे तिकडून. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकाच गल्लीत एकाच गल्लीत तीन तीन उमेदवार आहेत, तीन चार उमेदवार आहेत, मग पक्षाने कोणाला तिकीट द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे दोन दोन तीन तीन टर्म झालेले आहेत त्यांचा विचार पक्षाने करावा आणि त्यांना थांबवून नवीन लोकांना द्यावं.
हा,
की दर जवळ चार चार पाच पाच वर्ष तेच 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 नगरसेवक आहेत आणि त्या नगरसेवकांना देऊन नवीन लोकांना आहे तिथंच बसवायचं. आता गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही सर्व्हिसला होतो, त्यामुळं मी काय राजकारणाकडे जास्त फारसं बघ हे केलेलं नाही आहे. पण आता रिटायर झाल्यानंतर देखील कोणी हे करणार म्हणून आम्ही हे करावं. भाजपाने आता नवीन लोकांना संधी द्यावं अशी माझी विनंती आहे.
अण्णाचं म्हणणं आहे की नवीन लोकाला भाजपाने संधी द्यावं, यंग लोकाला द्यावं. आणि हे रिटायरमेंट आहेत, बँकेमध्ये सर्वंट होते, बँकेत काम करत होते, आता हे रिटायर झालेत आणि मी भाजपामध्ये काम करायला इच्छुक आहे, त्यासाठी मला नगरसेवकाचं तिकीट द्यावं, मी चांगला आहे असं सिद्धू अण्णाचं मत आहे.
करणार माझ्या प्रभागात
अण्णा मला सांगा, तिकडं संजय कोळे आहेत, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरणार आहेत आणि कुठल्या कॅटेगरीमधनं निवडणूक लढवणार आहेत?
मी जनरलमध्ये मागणी केलेली आहे. मी कुठल्या आरक्षणाचं वाट बघत नाही किंवा आरक्षण मला हे त्या आरक्षणाच्या संदर्भात मला काही जास्त बोलायचं नाही, पण मी मात्र जनरलमध्ये उभारणार आहे. गेल्या तीस तीस पस्तीस वर्षापासून आम्ही जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या नावाखाली आम्ही समाजकार्य एवढं करत गेलो, त्याचे फायदे आमच्या शाही वस्ती भागामध्ये दोन दोन तीन तीन नगरसेवक त्या जागृती मंडळाच्या नावाखाली झालेले आहेत. एकजुटीचा फायदा, शाही वस्तीचा एकजुटीमध्ये असलेला फायदा हे आमच्या नगरसेवकांना झालेला आहे. तर त्यांनी मान्य करतात न करतात ती त्यांची त्यांचं सोडून दिलेलं आहे. त्यामुळं मी काय त्यांच्याबद्दल जास्त सांगू शकत नाही. पण एवढं नक्की आहे जे जागृती नवरात्र महोत्सव मंडळ हे तिथल्या सामाजिक कार्यामध्ये एक महत्त्वाचं पिलर आहे, ते विसरून चालणार नाही. मी
मला सांगा अण्णा, जागृती नवरात्र महोत्सव मंडळ असेल, धनगर समाजाचे तुमच्या प्रभागामध्ये किती वोट आहेत?
धनगर समाजचे वोट जवळजवळ काय नाही म्हणलं तरी एक चार हजार पर्यंत आहेत.
चार. मला सांगा, पक्षाने आता गर्दी तर भरपूर आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्ष जर तिकीट नाही दिलं तर तुमचा निर्णय काय असणार आहे आणि दिल्यावर काय निर्णय असणार आहे?
होय. नाही, मी दिल्यावर तर निश्चितच सांगू शकतो. दिलं तर मी निवडणूक लढवणारच आहे. काय जर नाही दिलं तर मी काय राजकारणी माणूस नाही, माझं काय वडिलोपार्जित काय खासदारकी आमदारकी नाही आहे. काय मी पक्षाशी गद्दारी करणार नाही, पक्षाशी गद्दारी करणार
मला सांगा अण्णा, तुम्ही पक्षाची पक्षाशी गद्दारी करणार नाहीत, तुमचा आवडता उमेदवार कोण असणार आहे?
नाही. पक्षाने जे देईल, जे उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम करून त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न मी पक्षाच्या पाठीमागे राहणार आहे. कारण पक्षाशिवाय हे उमेदवारांचं एवढं हे नाही आहे. आणि आमदार विजयकुमार देशमुख सारखे आमदार आमच्या प्रभागात आमच्या प्रभागाला लाभलेले आहेत, त्यांच्या हातून पुढची कामं करून घ्यायचं ह्या ह्या विचारात आम्ही आहोत. बाकी
अण्णा म्हणाले की मला तिकीट मिळो अगर ना मिळो, पण मी पक्षाचं काम करणार आहे. विजय कुमार देशमुख कुठला उमेदवार देईल मी त्या अं, पक्षाचं काम करणार आहे. उमेदवार कुठलाही असू दे, मी त्या भाजपाचं काम करणार आहे. शेवटचं जाता जाता एक प्रश्न विचारणार आहे अण्णा तुम्हाला की सुरेश पाटील असतील ते पक्षात आलेत, हा तिकडे बाबूराव जमादार आहेत, संजय कोळे आहेत, राजू पाटील आहेत आणि अं, सूरज पाटील आहेत, ह्यापैकी पैकी कुणालाही मिळालं तर तुम्ही पक्षाचं काम
पक्षाचं काम करणार निश्चित, गद्दारी करणार नाही, पक्षाशी गद्दारी करणार नाही. ह्यां आमच्या ह्याच्या मागणी मा जे काय भाजपाकडे मागणी केली आहे त्यांच्यात कुणालाही मिळालं तरी मी पक्षाचं काम निश्चित करणार, त्यांना निवडून आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
मला सांगा, आपल्या प्रभागामध्ये कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेले आहेत आता सध्याला?
प्रलंबित कामं म्हणजे नळाचं कनेक्शन बदलावं लागणार आहे, नळाचं पाईपलाईन आहे ते बदलावं लागणार आहे. कारण ड्रेनेज लाईन जरी चार पाच वर्षाखाली घातलं असलं तरी ते कुचकामी झालेलं आहे, ते सतत भरत आहे आणि त्यामुळे लोकांचं ओरड आहेच. आणि अंडरग्राऊंड लाईटिंग अर्धवट झालेलं आहे, त्यामुळं आम्ही पुनश्च एकदा मालकांना विनंती करून अंडरग्राऊंड लाइटिंग करून घ्यायचा आमचा विचार आहे. आणि त्याचबरोबर आमच्या आजूबाजूच्या राहिलेले जे काही यांचे अपुरे राहिलेले कामं ते पूर्ण करून करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
मला सांगा अण्णा, सिद्धू अण्णा गुब्बेडकर यांचे पॉकेट वोट किती आहेत आता सध्याला?
माझं पा पाकिट माझा भाग आणि माझ्या स असं समाजाचं जर वगैरे विचार करून जर केलं तर मी आरामात सा साडेसात आठ हजार तर मतं मी आरामात घेतोय. आता तीस टक्के जर पक्षाकडून जर मिळाले तर आरामात मी निवडून येऊ शकतो.
अण्णा म्हणाले की माझे सात आठ हजार मतं पॉकेट वोट आहेत आणि पक्षाने मला जर तिकीट दिलं तर मी निवडून येऊ शकतो. हे प्रभाग क्रमांक तीन मध्ये इच्छुक आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया पक्षाने तिकीट दिल्यावर सिद्धू अण्णाची रणनीती आणि शाहीर वस्तीची रणनीती. अण्णा मला सांगा, शाहीर वस्तीमध्ये, फक्त शाहीर वस्तीमध्ये किती वोट आहेत?
शाहीर वस्तीमध्ये तसं तर साडेतीन चार हजार वोट आहे फक्त शाहीर वस्ती हा भाग.
हा.
त्याच्या बाजूला मंत्री चंडक नगर आहे, होमकर नगर आहे, इथं देखील आपले का काम चांगलं झालेलं आहे. त्यानंतर आज बाजूला दागे प्लॉट आहे, ढोर गल्ली आहे, हा भागही चांगलं हे झालेला आहे. त्यानंतर खाली कोंगडे वस्ती जवळच आहे, कोंगडे वस्ती आहे, परंतु हे आपलं ह्याचा पट्टा हैनाळकर पट्टा वगैरे हे कामं चांगलं झालेले आहेत. आणि लोकांबरोबरच चांगलं हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या सानिध्यातून काम करत आल्यामुळं लोकांमध्ये एक चांगल्या पद्धतीनं आपल्याबद्दल विश्वास तयार झालेला आहे आणि लोकांनीच उभारण्यासाठी जास्त फोर्स करत आहेत. त्यामुळं मी राजकारणात उडी घ्यायचं ठरवलेलं आहे.
मला सांगा अण्णा, नगरसेवक घडवाची मिशीन म्हणजे सिद्धू अण्णा, का असं विचार आला हो तुम्हाला मी निवडणुकीमध्ये थांबावंच?
हे लोकांच्या तिथल्या त्या भागातल्या जे मतदार आहेत त्या मतदारांचं म्हणणं असं आहे की तुम्ही उभारायला पाहिजे, एवढे दिवस तुम्ही काम केलात, सामाजिक काम केलात, हे सगळं हे आहे, यावेळेला एक चान्स तुम्ही घेऊन बघावं, असं लोकांचं माझ्याबद्दलचं प्रेम किंवा लोकांनी मला सांगितल्यामुळं मी ह्या ह्याच्यात यावं असं मला वाटलं म्हणून मला हेच करता करता काही सत्तेशिवाय काही सामाजिक काम करता येणार नाही म्हणून आपण त्याच्यामध्ये उतरलेलं आहे. किंवा माझे कुठलं वडिलोपार्जित खासदारकी आमदारकी नाही आहे, त्यामुळं मी काय त्या भानगडीत नसतो, तरी देखील लोकांच्या उत्सवासाठी किंवा लोकांनी जे काही मा मा हे केलेलं आहे त्याच्याबद्दल माझं म्हणणं आहे.
मला सांगा अण्णा, सिद्धू अण्णा गुब्बेडकरला भाजपामध्ये घेऊन गेले कोण?
स्वतः मालकच त्यांच्या इलेक्शनच्या वेळेला, पदयात्रेच्या वेळेला ते स्वतः मला म्हणजे, बाबा तुम्ही सेनेत एकटे राहून काय करणार आहात, आमच्याकडे या, म्हणजे तुमच्यासारखे माणसं आम आम्हाला गरज आहे आणि तुम्ही काम करताय, काय असेल ते कामं आपण करू, असं म्हटल्यानंतर त्यांनी असं म्हटल्यानंतरच मी हे केलं.
म्हणजे काय असेल ते काम आपण मिळून करू, पण तिकिटाचं किंवा पक्षात मी आल्यावर माझं काय,
करू. हां, मी काही प्रश्न केलेला नाहीये. मी त्यावेळेला त्यांना कुठं खचगीच घातलेलं नाहीये, कारण माझ्या डोक्यात त्यावेळेला ते असं विषय बी नव्हता की मी काहीतरी राजकारण करावं किंवा चार लोकांमध्ये जावं, काहीतरी मोठं व्हावं, असं काही माझ्या मनात नव्हतं. केवळ केवळ हे लोकांच्या आग्रहास्तव आम्ही ह्या वेळेला उभं राहायचं असं निर्णय घेतलेला आहे. त्यावेळेला माझा हा हे नव्हता. उलट सं संजय कोळींनी मा मालकांना सांगितलं की अण्णा आपल्या येऊ लागलेत, म्हणजे अण्णांना काहीतरी केलं पाहिजे, कुठल्या तरी मोठ्या ह्याच्यावर हे घेतलं पाहिजे, असं म्हणल्यानंतर
मन का विश्वास कमजोर होना.
म्हटल्यानंतर मालकांनी म्हणलं ठीक आहे, त्यांनी येऊ दे तर येऊ दे, बघू आपण काय करायचं ते, असं म्हण.
कारण वाद, शहर वस्ती म्हणजे वाद, प्रभाग तीन म्हणजे वाद, वाद नको, खिसखिस नको, मीच थांबतो, बघूया नंतर, असा तर निर्णय नाही तुमचा.
नाही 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 आमच्यामध्ये, आमच्या शाहीर वस्ती या भागामध्ये वाद आत्तापर्यंत एक एकही कंप्लेंट पोलीस चौकीला दाखवा नाही. आम्ही आमच्या लेवलला मिटवतोय. आमच्या शाहीर वस्तीतले कुठलंही असू दे, मग ते कुठलंही लहान सहान तक्रार असू दे, ते आमच्या लेवलला मिटवतोय. आम्ही आमच्या लेवललाच ते हे करतोय. आम्ही कुठला वाद नाही, कुठलं काही नाही, किंवा आमच्या आमच्यातला बी वाद नाही. आम्ही आता म्हटलं ना, कोणालाही मिळालं कोणालाही मिळालं तरी आम्ही हे करतो आम्ही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिद्धू अण्णाचा निर्णय आपण बघितलेला आहे, पण जे प्रभाग तीन आहे हे प्रभाग सगळ्यालाच डोकेदुखी आहे. प्रशासनाला धरून महापालिकेच्या प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, एकाच्या वरचढ एक नगरसेवक, तसल्या प्रभाग तीन मध्ये सिद्धू अण्णा गुब्बेडकर उभारणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया सिद्धू अण्णाची रणनीती कशी असणार आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.